नमस्कार माय डॉक्टर स्वाती वर्गी नॅचरोपॅथिस्ट ने, आज आपण राहू पिंपळगाव शिवानी शिंदे इथे आहोत इथे त्यांच्या आजी आहेत त्यांचं आणि तर मॅडमला बिना भशीनच ऐकायला येत नव्हतं मशीन लावायला लागायची तर मॅडम त्यांना रिझल्ट कस आला आता आपल्याकडे नमस्कार माय शिवानी शिंदे एक फार्मासिस्ट आहे राहुल मधून सगळेचा बिझनेस बिलॉंग करते एक महिना झालं त्यांना आपलं नस ठेवायला असेल नंतर विदिन एका महिन्यामध्ये त्यांना खूप सुंदर रिझल्ट आला एक दोन वर्षापासून त्यांना कंटिन्यू मशीन होती विदाउट मशीन त्यांना हळू कळले की ऐकायला येत नव्हतं आता विदाउट मशीन त्यांना खूप चांगल्या प्रकारे ऐकायला येते आणि आता म्हणणं झाले की त्यांना मशीन लावावी लागत नाही विदाउट मशीन त्यांना व्यवस्थित ऐकायला येते त्यांना खूप सुंदर रिझल्ट आलेला आहे आपल्या आयुर्वेदिक प्रोडक्ट्स न मग तुम्हाला ऐकायला येते आता बिना मशीनचं आता मशीन काढलेली ना मशीन कुठे आता तुम्हाला मॅडम खूप छान रिझल्ट आलेला आहे आपलं हे ऑइल आहे मी खूप म्हणजे खूप छान त्यांना रिझल्ट दिलाय आहे विदिन एका महिन्यामध्ये रिझल्ट दिलेला आहे मी पण हा बिझनेस बिल ऑफ करते शेजारी असं बसलेलं असताना बोलताना पण त्यांना म्हणजे शेजारचा आवाज आपल्याला त्यांना कळत नव्हता कंपल्सरी मशीन लावायला लागायची त्यांना पण आपल्या हिरनास्ट ऑइल मध्ये ज्ञानेधर्माच्यामध्ये त्यांना खूप छान रिझल्ट आलेला आहे तर नक्कीच खूप सुंदर रिझल्ट आले तर सगळ्यांनी हे सनेची प्रॉडक्ट यूज करा विशू हेल्थवेअर हॅपी